आडी-हंचिनाळ येथे अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. आडी-हंचिनाळ, तालुका निपाणी येथे ग्रामपंचायत कार्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले. ग्रामपंचायत सदस्य बबन हवलदार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात अण्णाभाऊ साठे यांनी फार मोठे योगदान दिले आहे. त्यांनी साहित्याच्या माध्यमातून समाजोपयोगी कामे केली. त्यांचे योगदान फार महत्त्वाचे आहे. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा आशाताई पोतदार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन केले. यावेळी बाळासो पोतदार, ग्रामपंचायत सदस्य उमेश हेब्बाळे, बसगोंडा पाटील, प्रशांत पाटील, आप्पासाहेब वडर, अनिल पोद्दार, ग्राम विकास अधिकारी जाधव, सेक्रेटरी संतोष मोडकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.